ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीतेचे दोन भाष्यकार ज्ञानदेव आणि आद्य शंकराचार्य, भाग दुसरा. शंकराचार्य मी भाष्य करणार आहे असं म्हणतात, तर ज्ञानदेव म्हणतात, तैसी जे ब्रह्मविद्या रावो, सकळ शास्त्रांचा विसंवता ठावो, ते भगवद्गीता वोविये गावो ऐसे केले. भगवद्गीता ही ब्रह्मविद्येचा राजा आहे व सर्व शास्त्रांच्या विश्रांतीचे ठिकाण आहे. म्हणून श्री सद्गुरूंनी आपल्याकडून प्राकृत भाषेत ओवी छंदात गीता गाऊन घेतली. ज्ञानदेव ज्ञानेश्वरी रचनेचे सारे श्रेय आपल्या गुरूंच्या पदरात टाकतात. शंकराचार्य संक्षेपतः भाष्य करणार आहेत, त्यामुळे त्यांनी गीतेच्या पहिल्या अध्यायावर भाष्य केलेच नाही. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातीलही अर्जुन विषादाचे पहिले 10 श्लोक त्यांनी सोडून दिले आणि 11व्या श्लोकापासून टीकेला प्रारंभ केला. तर ज्ञानदेव सांगतात की तैसा वाग्विलास विस्तारू, गीतार्थेसे विश्व भरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. त्यांना गीतार्थाने विश्व भरून टाकायचंय व सर्व जगालाच आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांचे हे व्याख्यान संक्षेपतः असणार नाही. ज्ञानदेवांना गीतेचा पहिला अध्याय सुद्धा महत्वाचा वाटतो, कारण मुळात अर्जुनाची भूमिकाच कळली नाही तर भगवंतांनी अर्जुनाला केलेल्या उपदेशातील मर्मही कळणार नाही. त्यामुळे त्यांनी अर्जुनाच्या पातळीवर जाऊन त्याची भूमिका मांडलेली आहे. शंकराचार्य व ज्ञानदेव यांच्या भाष्यातील साम्य आणि भेद. दोघांचेही भाष्य गीता ग्रंथावर आहेत. ज्ञानदेव सांगतात की तैसा व्यासाचा मागोवा घेतू, भाष्यकारांते वाट पुसतू, अयोग्य ही मी न पवतू के जाईन. ज्ञानदेवांनी आपले भाष्य व्यासांचा मागोवा घेत आणि भाष्यकारांना वाट विचारत लिहिलेलं आहे. अर्थातच भाष्यकार जे शंकराचार्य व इतरांनी केलेल्या उपदेशाचा संदर्भ घेतला असल्यामुळं काही समान भाग असणारच आहे. दोघांच्या भाष्याचे प्रयोजन अविद्यानाश व मोक्षप्राप्ती हेच आहे. आचार्य म्हणतात, तस्य अस्य गीताशास्त्रस्य संक्षेपतः प्रयोजनम परम निश्रेयसम सहेतुकस्य संसारस्य अत्यंतोपरम लक्षणम. संसाराचा उपरम होऊन निश्रेयसाची प्राप्ती हे आचार्यांच्या भाष्याचे प्रयोजन आहे. ज्ञानदेव सांगतात, एथ अविद्यानाशु हे स्थळ, तेने मोक्षोपादान फळ, या दोन्ही केवळ साधन ज्ञान. अविद्यानाश आणि मोक्षप्राप्ती हे आपल्या भाष्याचं प्रयोजन आहे. म्हणजे दोघांच्या भाष्याचं प्रयोजन एकच आहे. ज्ञानदेव व शंकराचार्य दोघेही अद्वैती आहेत. त्यामुळे आचार्यांच्या भाष्यातील दोरी, साप वगैरे अनेक दृष्टांत ज्ञानेश्वरीतही आलेले आहेत.
आचार्यांनी आपलं भाष्य संस्कृतमध्ये लिहिलं तर ज्ञानदेवांनी ते मराठीमध्ये लिहिलं. याचा अर्थ ज्ञानदेवांना संस्कृत येत नव्हतं असं नाही. अमृतानुभवाच्या पहिल्या मंगलपर 5 संस्कृत श्लोकांवरून त्यांचं संस्कृत भाषेवरील प्रभुत्व दिसून येतं. पण त्यांना सामान्य लोकांनाही गीतापंथ समजून द्यायचा असल्यामुळं त्यांनी आपले भाष्य मराठीत लिहिलं. दोघांच्या भाष्यातील दुसरा फरक म्हणजे आचार्यांचे भाष्य गद्यात आहे तर ज्ञानदेवांचं भाष्य पद्यात आहे. त्याचबरोबर मोठा फरक म्हणजे आचार्यांची भाषा खंडन मंडनात्मक आहे. दुसऱ्याच्या मताचे खंडन करून आपलेच मत कसं बरोबर आहे हे त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. तर ज्ञानदेव कवी प्रकृतीचे आहेत. त्यांनी गीतेवर जे भाष्य केलं ते काव्यात केलेलं आहे. त्यांना लोकांना गीतार्थ नुसताच समजून द्यायचा नाहीये तर तो लोकांच्या दिठीचा विषय करायचा आहे. म्हणून माझे नित्य नवे श्वासोच्छ्वासही प्रबंध होवावे, श्री गुरुकृपा काय नोहे ज्ञानदेव म्हणे. या कारणे मिया श्री गीतार्थू मराठिया केला लोकायया दिठीचा विषय. एखादी गोष्ट कानाने ऐकणं आणि दृष्टीनं पाहणं यात महदंतर आहे. दृष्टीने वस्तू पाहिली की तिचे रूप आणि गुण मनावर ठसतात. गीतार्थ दृष्टीचा विषय करण्यासाठी ज्ञानदेवानी अनेक उपमानं अनेक अंगांनी वापरून लोकांना आपल्या भाष्याकडे आकर्षित केलेले आहे. तात्विक भाषेत विचार सांगणं आणि काव्यात गुंफून सांगणं यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. रामायण वाचले की रामासारखं वागावं, रावणासारखं वागू नये हा मनावर सहज संस्कार होतो. तेच रामचरित्र काव्यात न गुंफता नुसते रामाच्या चरित्राचे तात्विक विवेचन वाल्मिकींनी केले असते तर तो ग्रंथ इतका लोकप्रिय झाला नसता. त्यामुळे ज्ञानदेवानी अनेक ठिकाणी आपल्या गुरूंकडे आपलं भाष्य काव्यगुणांनी युक्त असावं अशी प्रार्थना केलेली आहे. माझी प्रज्ञा वेली वेलधाळ, काव्य होय सफळ, तो वसंत होय स्नेहाळ शिरोमणी. हे कृपाळू गुरुश्रेष्ठ, हे कृपाळू श्रेष्ठ श्री गुरु, माझ्या बुद्धिरूपी सुंदर वेलाला काव्यरूपी चांगले फळ ज्या योगाने येईल तो वसंत ऋतू आपण व्हा, असं ज्ञानदेव सांगत आहेत. आपण काव्यात रचत असलेल्या गीता भाष्याचा व आपल्या मराठीवरील प्रभुत्वाचा त्यांना सार्थ अभिमानही आहे. तैसे देशीयेचे लावण्य हिरोनी आणिले तारुण्य, मग रचिले अगण्य गीता तत्व. ज्ञानदेव सांगतात की मराठी भाषेचे सौंदर्य हिरावून आणून त्यांनी गीता तत्व रचलेलं आहे. त्यांची प्रतिज्ञाच आहे की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. तीरे संस्कृताची गहने, तोडोनी मराठी या शब्द सोपाने, रचिली धर्मनिधाने निवृत्ती देवे. आचार्यांनी आपली भाष्ये पूर्व पक्ष उत्तर पक्ष स्वरूपात लिहिलेली आहेत. खंडन मंडनात्मक ग्रंथ भाषादृष्ट्या वृक्ष होत असल्यामुळं सामान्य जनांना कंटाळवाणे होतात. तसेच ते बौद्धिक पातळीवर अभ्यासले जातात, त्यामुळे विद्वानांच्या मध्ये मान्यता पावतात. पण काव्य कांता संमित उपदेश करत असल्यामुळं सगळ्यांना प्रिय होतं.
पहापा मालतीचे कळे, घ्राणासी कीर वाटले परिमळे, परिवरचिला बरवा काही डोळे सुखिया नवती. मोगरेची फुले रूपाने आणि गंधाने जनांना आकर्षित करतात, त्याप्रमाणे ज्ञानदेवांचे भाष्य आकर्षित करतात. दोघांनाही ज्ञानात एव मोक्ष हा म्हणजे ज्ञानानेच मोक्षप्राप्ती होते हा सिद्धांत मान्य आहे. ज्ञानप्राप्तीसाठी वैराग्यादी गुणांची आवश्यकता आहे हेही मान्य आहे. पण आचार्यांनी ज्ञानप्राप्तीसाठी आश्रम संन्यासाची आवश्यकता सांगितली आहे. तर ज्ञानदेव सांगतात, तैसा अन्वयाचे नि आधारे, जातीचे नि अनुकारे, जो जेणे अवसरे करणे पावे, ते तैसेची उचित करी, परी साटोपू नोहे शरीरी, आणि बुद्धीही करोनी फळवेरी जायेची ना. ऐसा तोची संन्यासी पार्थागा परियेसी, तोची भरवसेनिसी योगीश्वरू. कुलक्रमातील वहिवाटीप्रमाणे वर्णाश्रमातील आचारांना अनुसरून जे कर्म ज्या वेळेला करणे प्राप्त आहे ते यथास्थितपणे तो करतो, परंतु त्यासंबंधी आपल्या ठिकाणी कर्तव्य बुद्धी घेत नाही आणि बुद्धीनेही फलापर्यंत जात नाही, म्हणजे फलांची इच्छा धरत नाही. असा जो असेल तोच संन्यासी होय. अर्जुना ऐक, तोच खात्रीने योगीराज आहे असं समज. अशा प्रकारे ज्ञानदेवाने जरी भाष्यकाराते वाट पुसली असली तरी त्यांच्या स्वतंत्र प्रज्ञेचा ज्ञानेश्वरीत ठाई ठाई प्रत्यय येतो. इथे ज्ञानदेव व शंकराचार्य यांच्यामध्ये गीता भाष्याच्या दृष्टीने काय साम्यभेद आहेत ते स्थूलमानानं पाहिलं. कोणालाही श्रेष्ठ अथवा कनिष्ठ ठरवायचा हेतू नव्हता. दोघेही अद्वैती असूनही दोघांच्याही भाष्यामध्ये जो फरक दिसून येतो तो परिस्थिती सापेक्ष दिसून येतो. गीता भाष्य लिहिताना आचार्यांच्या समोर प्रतिद्वंद्वी होते ते मीमांसक. त्यांनी सकाम यज्ञकर्मांचा इतका विस्तार केला की प्रवृत्ती धर्म म्हणजे यज्ञ करून स्वर्गप्राप्ती करून घेणे असं जणू समीकरणच बनलं होतं. सकाम कर्म हाच त्यांचा ईश्वर बनला. वेदातील मंत्रांचा फक्त यज्ञात विनियोग कसा करायचा, प्रत्येक यज्ञविधी कसा करायचा याची त्यांनी मीमांसा केली. त्या त्या नियमाप्रमाणे यज्ञ केले की यज्ञ देवता त्या यज्ञाचे फळ यजमानाच्या पदरात टाकण्यास अधीन होतात असं चित्र निर्माण झालं. त्यामुळे कर्म हे फलप्राप्ती करताच केलं जातं अशी समजूत रूढ झालेली होती. अर्थातच फलप्राप्तीचा हेतू मनात धरून कर्म केलेलं असल्यामुळं ते बंधनात टाकते, पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकवते असं सिद्धच झालं. मोक्ष मिळवायचा असेल तर सर्व कर्मांच्या बंधनातून सुटका झाली पाहिजे, म्हणून मोक्षप्राप्तीकरता कर्मसन्यास केला पाहिजे अशी आचार्यांनी भूमिका मांडली. त्यामुळे त्यांचे गीतेवरील भाष्य हे कर्मसन्यासापर आहे. कर्मसन्यास करायचा म्हणजे सर्व कर्मांचा त्याग करून संन्यास घ्यायचा आणि जीवन परमात्मा प्राप्तीकरता व्यतीत करायचं आणि ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या अशा अद्वैताचा अनुभव घ्यायचा. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा हे त्यांच्या तत्वज्ञानाचं सारच आहे. ब्रह्मालाच खरं अस्तित्व आहे.
दोरीवर सापाचा भास व्हावा त्याप्रमाणे हे जग ब्रह्माच्या अधिष्ठानावर भासते, त्याला वास्तविक अस्तित्व नाही. ब्रह्म हे निर्गुण आहे, त्यामुळे त्याचे शब्दांनी वर्णन करता येणं अशक्य आहे. जीवात्मा ब्रह्माहून भिन्न नसतानाही मायोपाधीमुळे तो भिन्न भासतो. जगातील वस्तू व्यवहारतः खऱ्या आहेत, तर ब्रह्म हे परमार्थतः खरे आहे. ज्यावेळी जीव मायोपाधीतून सुटेल त्यावेळी त्याला स्वस्वरूपाची जाणीव होईल आणि या जन्ममरणरूप संसारातून मुक्त होईल, असा एकूण आचार्यांच्या तत्वज्ञानाचा सारांश सांगता येईल. हे तत्वज्ञान ज्ञानदेवांनाही मान्य होते, परंतु कालांतराने पुन्हा संन्यास मार्गाचे लोक इतके आहारी गेले की पुन्हा संतुलन राखण्यासाठी कर्मयोगाची उभारणी करावी लागली. सर्वजणांना संन्यास हा झेपणाराही नसतो. शिवाय त्या काळी संन्यास स्वीकारल्यानंतर गृहस्थाश्रमाचे दरवाजे बंद होत असत. मग अशा मनुष्यांना समाजात स्थानच उरत नसे. समाजामध्ये संतुलन राहणे गरजेचे असते. त्यामुळे त्या त्या काळाच्या गरजेप्रमाणे संत आपापले कार्य करत असतात. अर्थातच ज्ञानदेवांची गीतेकडे पाहण्याची दृष्टी ही आचार्यांच्या पेक्षा भिन्न होती हे दिसून येतं.